प्रशांतजी ठाकूर.
माननीय अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पाच्या आज या ठिकाणी अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी अध्यक्ष महोदय उभा आहे.
सव्वा तीन पर्यंत.
अध्यक्ष महोदय, पनवेल तालुक्याच्या दृष्टिकोनातून ग्रामविकास विभागाच्या बाबतीमध्ये बोलत असताना अध्यक्ष महोदय, एकीकडे पनवेल महापालिकेची स्थापना झालेली आहे आणि या पनवेल महापालिकेच्या अवतीभोवती असणारं क्षेत्र हे सुद्धा आता नागरी भागामध्ये परिवर्तित होत आहे. पण अध्यक्ष महोदय, या भागामध्ये सेवा देणं आणि त्याचं नियंत्रण हे ग्रामविकास विभागाकडे आहे. पण अध्यक्ष महोदय, नव्यानं सिडकोच्या माध्यमातून या सगळ्या परिसरामध्ये नैना नियोजन प्राधिकरण झालेलं आहे, पण त्या नैना नियोजन प्राधिकरणाकडून ग्रामविकासासाठी हवा तशा पद्धतीनं सहभाग त्याच्यामध्ये घेतला जात नाही आणि त्यामुळे या परिसरामध्ये वाढलेली जी पनवेल तालुक्यातली लोकसंख्या आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं घनकचऱ्याचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. लो-, ग्रा-, ग्रामपंचायतींच्याकडे त्यांच्या कचऱ्याच्या व्यवस्थापनाची सिस्टीम नाही, त्याच्यामुळे त्यांना ते कचरा तसाच्या तसा अनेक ठिकाणी सार्वजनिकरित्या रस्त्यावरती टाकला जातोय. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायती आपल्या सांडपाण्याचं काही नियोजन करत नाही, सिवरेज वॉटरचं ट्रीटमेंट करत नाही, नदीमध्ये सर-, सरसकटपणानं असं मैलाचं पाणी सोडलं जात आहे. अध्यक्ष महोदय, या विषयावरती शासनानं आणि विशेषतः ग्रामविकास विभागानं याच्यामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि या ग्रामपंचायतींना एकत्रित मिळून त्यांच्या घनकचऱ्याचं व्यवस्थापन असेल, सांडपाण्याचं व्यवस्थापन असेल, या संदर्भामध्ये काही योजना आणण्याची आवश्यकता आहे. अनेक ठिकाणी ग्रामपंचायतीची लोकसंख्या जास्त आहे, चार ग्रामपंचायती, पाच ग्रामपंचायती, दहा ग्रामपंचायती एकत्र येऊन घनकचऱ्याच्या ट्रीटमेंटच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी शासनाचा निधी आणि त्या ग्रामपंचायतीचा निधी यातून काही व्यवस्था करण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या सगळ्या पनवेलच्या परिसरामध्ये आता शहरामध्ये घरं परवडत नाहीत म्हणून लोक शेजारच्या गावामध्ये राहायला आली, पण त्या गावांपर्यंत पोहोचण्याच्यासाठी त्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नसल्यामुळे लोकांना स्वतःच्या छोट्या छोट्या वाहनांनी प्रवास करावा लागतो.
यामिनी जाधवांना ऐवजी आपण दुसऱ्याला चान्स दिला होता, आता ते हात वर करताय काय हो दिला होता.
अशा वेळेला अध्यक्ष महोदय, या सर्व ग्रामपंचायतींनी आपल्या परिसरातल्या हद्दीमध्ये स्ट्रीट लाईटचं नियोजन करण्याची आवश्यकता आहे. त्यांच्याकडे निधी नसल्यामुळे अध्यक्ष महोदय करू शकत नाहीत. मी या निमित्तानं विनंती करणार आहे ग्रामविकास मंत्री सन्माननीय गिरीश महाजन साहेब यांना की पनवेल परिसरामधल्या ग्रामपंचायती ज्या एका अर्थानं पेरी अर्बन ग्रामपंचायती आहेत की ज्यांच्या पिण्याच्या पाण्याचा विषय ग्रामविकास खातं हाताळू शकलं नाही, आता केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून यांना निधी आला, पण योजनांची लोकसंख्या चुकीच्या पकडल्या गेल्या आणि त्याच्यामुळे ना त्या योजनेमध्ये समावेश आहे ना वेगळी कुठली योजना आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न याच्यासाठी मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. या संदर्भामध्ये सन्माननीय पाणीपुरवठा मंत्र्यांच्या सोबत या विषयाचा निपटारा करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात पनवेल महापालिकेच्या हद्दीमध्ये एकावन्न शाळा ज्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतात, या शाळा अद्यापही महापालिका हद्दीमध्ये असून देखील त्या व्यवस्थापन मात्र त्याचं यांच्याकडे ग्रामविकास विभागाच्याकडे आहे. अध्यक्ष महोदय, या शाळा लवकरात लवकर पनवेल महापालिकेला हस्तांतरित झाल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये कुठलाही तुटवडा भासणार नाही आणि त्या शाळा चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊ शकतील. अध्यक्ष महोदय, शेवटचे दोन मुद्दे आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत पनवेल शहरामध्ये असलेलं आमचं उपजिल्हा रुग्णालय येतं. या रुग्णालयाला परमपूजनीय डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचं नाव दिलं जावं, तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी, यासाठी आम्ही आग्रह धरला. पण अध्यक्ष महोदय, आज त्याची दुरावस्था होत चाललेली आहे. आवश्यक तो स्टाफ या रुग्णालयाला दिला जात नाही, आवश्यक त्या सुविधा मिळत नाहीत आणि अशा वेळेला शंभर बेडेड हॉस्पिटल हे हे सुद्धा अपुरं पडायला लागलंय.
आटोपतं घ्यायचं. ठाकूर साहेब, आप आटोपतं घ्या.
अध्यक्ष महोदय, दोनच मुद्दे राहिलेले आहेत. हा या हॉस्पिटलला आता दोनशे बेड करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून सर्व तो आवश्यक तो स्टाफ मिळू शकेल आणि त्या माध्यमातून या हॉस्पिटलमधून शेकडो हजारो गरिबांची सेवा होऊ शकणार आहे. अध्यक्ष महोदय, याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघाताचे पेशंट्स येतात, त्यासाठी शंभर बेड ट्रामा हॉस्पिटल सुद्धा पनवेलमध्ये होण्याची आवश्यकता आहे. आणि अध्यक्ष महोदय, शेवटचा एक मुद्दा राहिलाय. या सर्व परिसरामध्ये पोस्टमार्टमच्या दृष्टिकोनातून अनेक पेशंट येतात, पण त्याला प्रचंड विलंब विलंब लागतो, म्हणून त्या ठिकाणी पोस्टमार्टम सेंटर निर्माण करण्याची अध्यक्ष अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे.
घेतो. ठाकूर साहेब, कन्क्लूड करा.
शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, या शासनाच्या वतीनं मी अभिनंदन करतो, लाडकी बहीण योजना सुरू केली, पण या योजनेच्या ऑनलाईन या ठिकाणी ऍप्लिकेशनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अपलोड करण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहेत. त्यासाठी शासनानं लवकरात लवकर याच्यामध्ये दिलासा मिळवून देण्याची आवश्यकता आहे, तो द्यावा अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपला आभार, धन्यवाद.